राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, औरंगाबाद विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार विक्रम काळे यांच्यासह महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस मोईजभाई शेख, फजियुद्दीन सिद्दीकी सर, प्राध्यापक राजकुमार जाधव सर, प्राध्यापक नुसरत कादरी सर यांनी आज MS ग्रुपद्वारे लातूर शहरात वेगानं उभारण्यात येत असलेल्या अद्ययावत बांधकाम प्रकल्पास सदिच्छा भेट दिली असता त्यांचे हार्दिक स्वागत आणि सत्कार करण्यात आला. याप्रसंगी आमदार विक्रम काळे यांनी MS ग्रुपच्या या नव्या प्रकल्पाविषयी उत्सुकतेनं सर्व माहिती जाणून घेतली आणि प्रकल्पाविषयी अत्याधुनिक सुविधा आणि भव्यतेविषयी आनंद व्यक्त केला. ते म्हणाले की सर्व वयोगटातील नागरिकांना ज्या ज्या सुविधा आवश्यक आहे त्या सर्व MS ग्रुपच्या या नव्या प्रकल्पात मिळणार आहे. MS ग्रुपच्या वतीनं मराठवाड्यातला हा पहिला ड्रीम प्रोजेक्ट असून हे एक आदर्श स्मार्ट सिटीसारखा प्रोजेक्ट असेल. केवळ लातूर शहरच नाही तर लातूर जिल्हा आणि परिसरातील नागरिकांनाही येथे घर घेणे सोयीचे आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं व माझ्या शिक्षक मतदारसंघातील सर्व शिक्षकांच्या वतीनं या प्रकल्पास शुभेच्छा व्यक्त करतो आणि सर्वतोपरी सहकार्याचे आश्वासन देतो. तसेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस मोईज शेख म्हणाले, प्रत्येक माणूस स्वतःच्या सुंदर घराचे स्वप्न पाहतो आणि ते स्वप्न पूर्ण करण्याचा निर्धार इंजिनियर मुक्तारजी शेख, त्यांचे सहकारी व MS ग्रुपने केलाय. सर्वधर्म समभाव जोपासणाऱ्या MS ग्रुपचे हे स्वप्न लवकरच पूर्ण व्हावे हीच सदिच्छा. यावेळी MS ग्रुपचे संचालक सत्तार शेख, इंजिनियर रमीज शेख, इंजिनियर रईस शेख, आदम शेख आणि MS ग्रुपचे इतर सदस्य उपस्थित होते. हिंदनामा न्यूजकरिता ब्युरो रिपोर्ट, लातूर.
मराठवाड़ा का पहला प्रोजेक्ट रेसिडेंशियल, करीबन 16 मंजिल के टावर्स, करीबन टोटल मिला के 14 टावर्स यहाँ पर, 13 टावर्स और 1400 फ्लैट्स यहाँ पर बनने जा रहे हैं. और ये टाउनशिप में हमने अभी देखा जो प्रेजेंटेशन है, उसमें 100 अम्यूनिटीज़, 100 से भी ज़्यादा अम्यूनिटीज़ यहाँ पर मिलने वाले हैं. हर किसी को लगता है कि एक ड्रीम रहता है उसका कि एक अच्छा घर होना चाहिए, वो साफ़ सुथरा हो, अच्छी हवा हो, अच्छा पानी हो, अच्छे रास्ते हो और वहाँ पर जो भी कुछ दुकान लगता है, स्कूल लगता है, वो नज़दीक हो, ये बहुत सारे लोगों की ख्वाहिश होती है, उसका ड्रीम होता है। मुझे लगता है MS royal group जो हमारे मुख्तार शेख है, सत्तार शेख है, रमीज़ भाई है, ये तीनों ने मिलकर इस MS royal group को यहाँ पर साकार करने का जो ख्याल रखा है, मैं बोलता हूँ कि वो बहुत ही स्वागतार्ह है। और मराठवाड़ा का शिक्षक विधायक होने के नाते आज मैंने यहाँ पर विजिट की, साइट को विजिट किया, साइट देखा, उनके प्लान देखे हैं हमने, बिल्डिंग कैसे बनेगी वो भी देखा है, उसमें क्या क्या अमेनिटीज़ मिलेगी, किस टाइप के फ्लैट होंगे, 2 BHK, 3 BHK, और हर एक फ्लैट को वेंटिलेशन कैसा मिलेगा, यह सब सारी चीज़ों का ध्यान रखने का काम। और इसके बावजूद जो बच्चों को, जो भावी पीढ़ी हम जिसको कहते हैं, वो आने वाली पीढ़ी को क्या चाहिए, तो उनको पहले तो खेल होना है, खेल के लिए उनको अच्छा ग्राउंड होना है, उसके लिए उनको जिम होना है, या कुछ हम फंक्शन करेंगे तो उसको एक आधा ऑडिटोरियम होना चाहिए, या कुछ छोटा मोटा फंक्शन हो तो उसके लिए खुला रंगमंच होना चाहिए। ये सभी को ध्यान में रखते हुए सभी अम्यूनिटीज़ को अंदर लाने की कोशिश और वो अंडर वन रूफ करने की कोशिश इस MS royal group ने यहाँ पर की है। मुझे लगता है कि आगे चलकर एक छोटा गांव ही, जैसे MS royal city नाम रखा है, तो ये छोटा गांव बनेगा और वो ड्रीम गांव जिसको हम कहेंगे कि भाई ड्रीम गांव में चलो और उधर रहो, ऐसा सबको लगे। लातूर सिटी के नहीं तो बोले तो लातूर डिस्ट्रिक्ट के अंदर जो भी लातूर सिटी में घर की ख्वाहिश देखता है, सपना देखता है, वो सपना उसका पूरा होने के लिए मुझे लगता है कि MS royal group यहाँ पर सज्ज होने जा रहा है। आने वाले कुछ ही दिनों में इसका लॉन्च होगा। इसके लिए मैं मराठवाड़ा के सभी हमारे शिक्षक भाई बहन के तरफ से, हमारे महाराष्ट्र राष्ट्रवादी शिक्षक संघ के तरफ से।
आज लातूर शहरामध्ये, मराठवाड्यातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक अभिनव प्रकल्पाची सुरुवात येणाऱ्या काही दिवसामध्ये होत आहे. प्रत्येकाला वाटतं की मला माझं स्वतःचं घर असावं. हे एक उद्देश समोर ठेवून आमचे स्नेही मुख्तार शेख आणि त्यांच्या सर्व सहकार्याने लातूरकरांचं मी काही देणं लागतो हा एक उद्देश समोर ठेवून सर्व धर्म समभाव मानणारा मुख्तार शेख व त्यांचा ग्रुप आज लातूर येथे एक अभिनव प्रकल्पाची सुरुवात करत आहेत. त्यानिमित्तानं आज सकाळी आमचे सर्वांचे लोकप्रिय आमदार, आमचे स्नेही आणि प्रत्येकाला आपल्याला सहकार्य मदत कसा करता येईल हे उद्देश समोर ठेवून राजकारण करत असलेले मराठवाड्याचे लोकप्रिय शिक्षक आमदार, आमचे स्नेही आमदार विक्रमजी काळेसाहेब यांनी या प्रकल्पास सदिच्छा भेट दिली आणि या प्रकल्पास शुभेच्छा दिली आणि भविष्यामध्ये जे काही सहकार्याची अपेक्षा MS ग्रुपला असेल ती देण्याचं वचन या माध्यमातून त्यांना दिल्यामुळं मी MS ग्रुपच्या वतीनं, मुख्तार शेख व त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीनं मी आमचे लोकप्रिय आमदार सन्माननीय विक्रम काळेसाहेबाचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. असं सहकार्य प्रेम भविष्यात आपल्याकडून मिळो ही आपल्याला या ठिकाणी ईश्वराला प्रार्थना करतो. आणि आपण जे मार्गदर्शन केलं ते मार्गदर्शनाला तंतोतंत खरं उतरण्याचं काम MS group करेल अशी मला आशा आहे. पुनश्च एकदा आपले या ठिकाणी आभार व्यक्त करतो. सातत्यानं आपण यावं, आम्हाला मार्गदर्शन करावं, कारण का आपला एक स्वतःचा एक विजन आहे की मलासुद्धा लातूरकरांना काही देणं लागतं आहे, हा उद्देश समोर ठेवून तुम्ही जे जे आम्हाला यापुढे आम्हाला जे जे काही सूचना देतील ती सर्व सूचनाचं या ठिकाणी अंमलबजावणी निश्चितच होईल. भविष्यामध्ये जेव्हा काही मुख्तार शेखला आपली गरज वाटेल, सहकार्याची गरज वाटेल किंवा काही अडचण आली तर आपण निश्चितच याच्यातून मार्ग काढून त्यांना सहकार्य करतात अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपण आल्याबद्दल छोट्याशा सूचनेवर अत्यंत आपलं शेड्यूल बिझी असतानासुद्धा आपण या ठिकाणी वेळ दिला त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो.
दिखाना चाहूँगी.
प्रत्येकाला हवं असतं आपल्या परिवारासाठी स्वप्नातलं एक सुंदरसं घर, तेही अशा ठिकाणी जिथे आरोग्य, दळणवळण, शिक्षण, व्यापार, उद्योग महत्त्वाचे ठिकाण सहज उपलब्ध होतील. तर मग लातूरकर, तुमच्या परिवाराच्या उज्ज्वल भविष्याचा वेध घेत चांगल्या घराच्या निर्मितीचा संकल्प केला आहे MS property developers private limited Latur या ग्रुपने. मराठवाड्यातला सर्वात मोठा प्रोजेक्ट उभा होतोय, तेही आपल्या लातूर शहरामध्ये. होय, लातूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असंख्य ॲम्युनिटीजसह हार्ट ऑफ the Latur समजल्या जाणाऱ्या गंजगोलाई, जिथून शेतकऱ्यांचं अर्थकारण चालतं ती अडत लाईन व लातूरच्या शिक्षणाचा लातूर पॅटर्न निर्माण होतो ते शाळा, कॉलेजेस व लातूरातील महत्त्वाचे समजले जाणारे आरोग्यालय व हायवे अगदी 500 ते 900 मीटर अंतरावर.
लातूरकर, जागेची व्याप्ती पाहता इमारतीची व्यापकता आपल्या नक्कीच लक्षात आली असेल. पुणे, मुंबई शहरासारख्या मेट्रो सिटीमधील उंच इमारती आता लवकरच लातूर शहरात निर्माण करण्याचा दृढ निश्चय केला आहे MS property developers private limited, Latur या ग्रुपने, ज्यात आहे तुमच्या स्वप्नातलं घर. तर मग लातूरकर, आजच भेट द्या MS property developers private limited, Latur. Mobile number 9761160016.